Good morning. मी आत्ता नेवाडा म्हणजेच लास वेगसच्या बाहेर आलेलो आहे. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अमेरिका ट्रिपमध्ये ग्रँड कॅनियन बघण्यासाठी मी आज बाहेर पडलेलो आहे. पहिला स्टॉप आहे हा, त्यामुळे नंतर ग्रँड कॅनियनकडे जायचं. चला पहिल्यांदा एक जरा कॉफी पिऊया, मग पुढे जाऊया. या बसमधनं आमचा प्रवास चाललेला आहे. लक्झरी बस आहे, एकदम चकाचक. ग्रँड कॅनियनचा प्रवास जो आहे तो खूप सुखकर नाही आहे. त्याचं कारण तुम्ही जर का आजूबाजूला पाहिलं, रखरखीत वाळवंट आहे. ही वाळवंटातली झाडं दिसतात म्हणून केवळ त्याचा हिरव्याचा फील येतो, पण उघडे बोडके डोंगर आणि वाळवंट असाच हा प्रवास आहे. त्यामुळे हा निसर्गही जरा रुद्र वाटतोय मला. वाटेत कोलोराडो रिव्हर सुद्धा आम्हाला काही क्षण भेटून गेली. तिचं खरं रूप आपल्याला नंतर बघायला मिळेल असं सांगण्यात आलंय. वाळवंटात फळाची शेत फळांची शेती करण्यात आली. आत्ता जे आम्ही चाललोय, आमच्या दोन्ही बाजूला ही शेती चालू आहे, विस्तीर्ण पसरलेली. एका रांगेतली सगळी झाडं, हे बघा. वाळवंटामध्ये हे झाड कसं तग धरतं हीच खरी मजा आहे. ही झाडं दिसताना तुम्हाला दिसतील अगदी पंधरा फूट उंची आहेत, परंतु हा जो पार्क आहे हा जोशुआ ट्री पार्क आहे आणि ह्या झाडांची वय, काही काही झाडांची वय ही शंभर वर्षाची सुद्धा असू शकतात. होय, कारण हे झाड वाढायलाच एवढा वेळ लागतो. एकीकडे हे कॅक्टस असतं, असं निवडुंगाची एक प्रजाती, आणि दुसरीकडे हे जोशुआ ट्री आहे. ह्याची जर का गंमत पाहिली तुम्ही, हे बघा इकडं तुम्हाला दाखवतो एक सेकंद. गवत उलट लटकलंय असं तुम्हाला वाटेल. हे बघा, गवत झाडाला उलट लटकलंय आणि ह्याची मुळं खालची जमीन सुद्धा भेदून जातात, इतकी याची ताकद आहे. कमीत कमी पाण्यात म्हणजे दोन वर्ष जरी पावसाचं पाणी मिळालं नाही तरी हे आपलं आयुष्य पुढे नेऊ शकतात.
तसं म्हणायला गेलं तर ग्रँड कॅनियनच्या आम्ही अगदी जवळ आलेलो आहे. इकडं तो सायनेज सुद्धा दिसलेला आहे. ईगल पॉइंटला आता आम्ही जातोय, पण तरीही अंदाज अजिबात येत नाहीये की ग्रँड कॅनियन काय प्रकार असणार आहे. म्हणायला गेलं तर हे विस्तीर्ण पठार आहे कॉलोराडोचं. प्रचंड एक्साइटमेंट मला जाणवतीये. त्याचं कारण हा भागच भन्नाट आहे, हा भागच वेगळा आहे. आणि पहिल्यांदा त्यांनी सांगितलंय स्काय वॉकला जाऊन या, नंतर जे बघायचं ते बघा. त्यामुळे पहिल्यांदा आपण स्काय वॉकला जाऊयात, बघूयात हा प्रकार आहे तरी काय. ग्रँड कॅनियनच्या भागात राहणाऱ्या आदिवासींची आयुध इथं ठेवलेली आहेत आणि त्यांचा इतिहास सुद्धा इथे ठेवलेला आहे. स्कायवॉक म्हणजे काय आपल्याला दोघांनाही कल्पना आहे, त्यामुळे एक्साइटमेंट जास्त आहे.
अजिबात नाही. वेगळाच अनुभव आहे. हो, वेगळाच काहीतरी प्रकार दिसतोय.
हा बघू बघूयात बघूयात काय आहे. हा आहे स्काय वॉकचा एंट्रन्स. काकू मंजिरी कडेवरनं नको चालू, मधनं चाल, कारण खरी तर मजा ही आहे. कारण इथनं हा स्काय वॉक आहे, कारण खाली डायरेक्ट तुम्हाला सगळी सी थ्रू असा हा मस्त, धरू नको. ओ वाव, खाली जी वाहतीये ती कोलोराडो रिव्हर आहे. या ग्रँड कॅनियनचा ग्रँडपणा काय बघा. वाव, ग्रँड कॅनियनचा अथांगपणा हा इथनं दिसतो. धमाल ही आहे की पायाखालची ही काच ही ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे काय उंचीवरती आम्ही आलोय याचा अंदाज तुम्हाला येणार नाही. काय खोली आहे, काय खोली आहे, बाप रे बाप.
ईगल पॉइंटचा प्रत्येक जागेवरनं नजारा हा असा अफलातून दिसतोय. आमची पंधरा मिनिटं संपत आलेली आहेत आणि इथनं काही केल्या पाय निघत नाहीये. त्याचं कारण हा नजाराच इतका सुंदर आहे की ज्याचं वर्णन करणं अवघड आहे. डोळ्याच्या कॅमेऱ्यामध्ये कसा तरी मावणारा असा हा नजारा आहे. मंजिरी, काय म्हणशील?
भव्य दिव्य आहे सगळं आणि खोली पण प्रचंड आहे, भीतीदायकच आहे. आणि या स्कायवॉक मध्ये तर अजून भीती वाटते. ए लेले कुठे गेले? इतक्या वेळ तर होते बरोबर.
इकडे इकडे इकडे
अहो कुठे आहात?
इकडे आहे, इकडे या, आत या, आत या, आमच्या घरात या, या आत या.
अरे कुठे आलाय?
या भागामध्ये जे आदिवासी राहायचे त्यांची घरं अशी होती, त्यामुळे इतकं साधं सरळ स्ट्रक्चर आणि इतकं साधं सरळ त्यांनी बांधलेलं असायचं. शेकोटी करायची घरामध्ये, त्याच्यातच अन्न शिजवायचं आणि अशा या घरामध्ये ते राहायचे. वेस्ट ड्रीम वॉक तर आपण स्काय वॉक बघितला आणि आता आम्ही गोवाना पॉइंटला आलोय. इथे थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू मिळतो. परंतु या ठिकाणी येण्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इकडे फिरायची जरा जास्त सोय आहे. पण त्याच्या अगोदर जरा पेटपूजा करायला पाहिजे. आपण बघू काय मिळालेलं आहे इथे, कारण व्हेज नॉनव्हेज काय मंजिरी?
करी राईस, करी राईस आणि उकडलेलं कणीस फारच सुरेख आहे.
हा हा क- सगळं फिनिश केलंय, उकडलेलं कणीस.
नाही पण मी खाल्लं पण करी करी छान आहे.
हो.
म्हणजे अशा ठिकाणी एवढं चांगलं खाणं फ्लाईट मध्ये पण नव्हतं मिळत. <laughs>
<laughs> आणि सीन
सीन अशा बघा ना, सीन हा असा बघत बघत जेवायचं म्हणजे दोन तास जास्तच जातात.
म्हणूनच मंजिरी कदाचित इथे दोन तास ठेवलेले असावे.
असं असेल खरंच, कारण बघण्यासारखं तर आहे.
हा
शांतपणे बसून खात खात.
बघणं तर अजून मजा आहे.
Enjoy enjoy. Goanna पॉइंटला आल्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू मिळतो असं का म्हणतात ते इथे आल्याशिवाय कळत नाही. ग्रँड कॅनियनचं एक वेगळं रूप बघायला मिळतं. फडफड करत जाणारं हेलिकॉप्टर या व्हॅलीमधनं जाताना दिसतं. समोर दिसते ती ही कोलोराडो रिव्हर. गोवाना पॉइंटला आल्याशिवाय इथल्या सौंदर्याचं तुम्हाला अंदाजच येत नाही, कारण माझ्याकडे दाखवण्यापेक्षा इकडचा व्ह्यू दाखव. म्हणजे एकीकडे या व्हॅलीतनं मस्त हेलिकॉप्टर फिरताना दिसतंय आणि दुसरीकडे या गोवाना पॉइंटवरनं थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू बघायला मिळतो. साथीला कोलोराडो रिव्हर तर आहेच, पण लोक अगदी एज वरती जाऊन सुद्धा या रुद्र निसर्गाचा आनंद घेऊ शकतात. मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले दिसत आहेत आणि माझी पत्नी मंजिरी सुद्धा निसर्गाचा आनंद घेते. ग्रँड कॅनियनचा ग्रँड व्ह्यू गोवाना पॉइंटवरनं आम्ही एन्जॉय करतोय. ही अशी जागा आहे की जिथे पत्नी सुद्धा तुम्हाला गुपचूप सोडून जाऊ शकते आणि स्वतःचा आनंद निसर्गाचा स्वतः घेऊ शकते. हे बघा कुठं जाऊन उभी राहिली. हे <laughs> लांबचा व्ह्यू आहे हा, तिकडे जाऊन ती एन्जॉय करते. माझा पाय इथनं निघत नाहीये. पंधरा मिनिटं आम्हाला वेळ दिली होती, बुरकन उडून गेली. कारण स्काय वॉक हा अफलातून एकदा इकडनं दाखव मंजिरी, असं लोक कसं फिरतायत बघा. आणि त्याच्यानंतर जेव्हा ती कोलोराडो रिव्हर दिसते वरनं खाली, ती बघा तुम्ही, कारण इथनं हे बघित बघून मग इथनं निघालेलं बरं. लांबवर कोलोराडो रिव्हर दिसते आणि हे ग्रँड कॅनियन डोळ्यात साठवण्यासारखं आहे. म्हणून मी एवढंच म्हणेन आहे, थोडंसं लास वेगास आणि ग्रँड कॅनियन महागडं आहे, पण बाकी ठिकाणी तुम्ही खर्चाला चाट मारा, पण इथं नक्की या. इथं येणं हे फार महत्वाचं आहे. Am I right? Yes.